नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. जिल्ह्यात पावसाचा जोर, चौदा बंधारे पाण्याखाली. Kolhapur सह राज्यात पुढील चार दिवस तुफान पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. सगळे सोयऱ्यांसह शासन मराठा आरक्षण कसं देणार याचा खुलासा व्हावा. केवळ ओबीसी समाजाला नव्हे तर अन्य घटक समाजाला धक्का लावल्यास ते घटनाबाह्य ठरेल, ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा दावा. महायुती सरकारची आणखी एक लोकप्रिय घोषणा, आता राज्यात सुरू होणार लाडका भाऊ योजना. सुशिक्षित बेरोजगारांना शैक्षणिक पात्रतेनुसार मिळणार दहा हजार रुपयांपर्यंत स्टायपेंड. Kolhapur आतील खानविलकर पेट्रोल पंप शेजारी खासगी ट्रॅव्हल्सचं अनधिकृत पार्किंग, तर मोकळ्या जागेत रात्रीच्या वेळेस मद्यपींचा धिंगाणा, परिसरातील रहिवासी त्रस्त. आणि बेशिस्त पार्किंग, अर्धवट काम, अतिक्रमणामुळे गोखले कॉलेज चौक ते माऊली चौक पर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था कायम. नवा रस्ता बनवला असला तरी बकाल रस्त्याचं चित्र जुनंच.